चला, नमस्कार सगळ्यांना. Good afternoon. कसे आहेत सगळे? तर म्हणा कसे आहेत हा प्रश्न सोडून दुसरं काही पण विचारा. कसे आहेत हे काय आता आम्ही तुम्हाला काही सांगू शकत नाही म्हणा. कसे तरी आहेत. आत्ताच जेवून आलो. काही लोक आत्ता सर जेवायला पण वेळ घालू वाटत नाहीये अशा मानसिकतेत असतील. नाही सर, आज जेवायचंही नव्हतं. मेसला जेवायला गेलो तर चपाती खाल्ली पण भात नाही खाऊ वाटला. भात खाल्ला तर चपाती नाही खाल्ली. दोन्ही खाल्लं तर याच्या आधी रोज या टायमाला दोन्ही खाल्लं की तीन वाजता झोप यायची. अहो, आज झोपच येईना. एवढं जेवलो हो. काही लोक आहेत की जे खूप जेवलेत तरी बी त्यांना आता झोप येईना आणि काही लोक असे आहेत जे नाही जेवले तरी बी त्यांना झोप यायना. तर हे असंच असतंय, लक्षात घ्या. ओके, उद्या होणाऱ्या परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा. जे लोक आलेले आहेत त्यांचं स्वागत. जे लोक नंतर हे लेक्चर पाहतील, तुम्ही जेव्हा त्यावेळेला याल त्यावेळेला तुमच्या सगळ्यांचं विशेष स्वागत. ओके, हां, मी आल्यावर जरा बरं वाटतं आणि मी निवडलेलं आहे की परीक्षेच्या आदल्या दिवशीच लाईव्ह यायचं आणि ते याच वेळेला यायचं. म्हणजे आजपर्यंतचा असा इतिहास आहे की मी येतोच लाईव्ह, कुठेही असलो तरी, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असलो तरी लाईव्ह येतो. उद्या माझ्या घरात लग्न आहे माझ्या भावाचं, पण आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, म्हणून आज पहिले लेक्चर आणि मग त्याचं काय असेल ते लग्न विग्न उद्या, असं सगळं आहे नियोजन. मुद्दा असा आहे की आता <coughs> सगळी लोकांनी तुम्हाला परीक्षेची तयारी कशी करायची, परीक्षेला जाता जाता वीस तारखेपासूनच मला वाटतं सुरू झाले असतील. परीक्षेला जाता जाता काहींचे वीसला झाले, काहींचे बावीसला, चोवीसला, असे बऱ्याच लोकांनी म्हणजे ऑलमोस्ट MPSC करणाऱ्या सगळ्यांनी परीक्षेला जाता जाता नावाचं जे काही लेक्चर आहे ते परीक्षेला जाता जाता नावाचं लेक्चर घेतलेलं आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला परीक्षेला जाता जाता वेगळं काय सांगायचं, अभ्यासाविषयी काहीतरी सांगायचं, कसा अभ्यास करू, काय करू, हे काय इथं काय लेक्चरला तुम्ही ह्या त्यासाठी आलेले नाहीत. मीही त्यासाठी काही इथं आलेलो नाही. ओके, हेच जर लेक्चर आधी दोन दिवस घेतलं असतं तर लई व्ह्यूज आले असते वगैरे वगैरे. डझंट मॅटर, व्ह्यूज मॅटर करत नाही, व्ह्यू पॉइंट मॅटर करतो. ओके, मग इथं व्ह्यू पॉइंट काय आहे? आजच्याच दिवशी लाईव्ह येण्याच्या मागचा व्ह्यू पॉइंट काय आहे? तर आजच्या दिवशी काही गोष्टी आपण जर शांतपणे थांबून बोललो, थोडंसं मागं पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की आपण कुठं आलेलो आहोत नेमकं, आणि आता उद्याची जी लढाई आहे ती उद्याची लढाई आपल्याला कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती लढायची आहे. तर एकच मिनिट आपण पुढे जाऊ. काल परवा तुमच्यासारखा मी पण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो आणि मला एक इमेज आवडून गेली होती काल परवा. तर ती इमेज कदाचित ती योग्य वेळेला अशी येतच असती माझ्यासमोर वेगवेगळ्या, ज्या वेळेला मला कशी येतात काय माहीत नाही, आता नियतीचा कलच म्हणायचा तो. ती थोडक्यात <coughs> तुम्हाला आता दाखवतो आणि मग आपण पुढे जाऊ. तर ज्यामध्ये छोटा मेसेज आहे, असा काय फार मोठा मेसेज नाहीये, हा एक छोटा मेसेज आहे, एक खूपच छोटा दिसतोय सगळ्यांना. यामध्ये we are exactly here, बरोबर. हे जे मागं आहे ना, this is your past experiences, आणि इथून पुढे जे आहे ना, this is your future opportunity. We are exactly आपण इथं आहोत आता. याच्या मागं काय झालं इथं, सर ग्रुप बी गेली, पॉइंट पंचवीसनी गेली, एकनी गेली, पाचनी गेली, व्हॉटेवर, पेपरच मॅनेज नाही झाला. हे आता तुमच्या इथं आहे पास्ट एक्सपिरियन्समध्ये. उद्याच्या दिवसाचा परफॉर्मन्स जो असेल तो तुमच्यासाठी फ्युचर अपॉर्च्युनिटीज जनरेट करेल. मग आता ही लढाई कशी लढायची हे तुम्ही ठरवा. परत संधी मिळणार नाही. आज जे मिळेल, उद्याच्या पेपरमध्ये जे मिळेल ते परत मिळेल हे काय आपल्याला माहिती नाही. आता म्हणून एक सोपा मेसेज मी लिहिला होता परीक्षेला जाता जाता. काहीच नाही आज, स्लाइडच नाही हे बघा, कसली स्लाइड नाही आज परीक्षेला जाता जाता, ब्लँक आहे सगळं पुढं, काहीच नाही आज, एवढंच आहे परीक्षेला जाता जाता. परीक्षेला जाता जाता नेहमी मी वर्षभर तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो, ती म्हणजे अभ्यास दोन साईडचा आहे. एक साईड जी आहे अभ्यासाची, ती साईड आहे स्टडी साईड, अभ्यासाची बाजू. म्हणजे ही परीक्षा पास व्हायचं असेल ना तर तुम्हाला दोन बाजूंवर काम करायचं आहे. एक अभ्यास बाजू, अभ्यासाची बाजू, ज्याला आपण स्टडी साईड असं म्हणतोय, आणि दुसरी पास होण्यासाठीची सगळ्यात महत्वाची बाजू आहे ती परीक्षेची साईड, म्हणजेच पेपर साईड.
याच्याविषयी काय बोलावं असं काय राहिलेलं नाहीये. अभ्यास केला का? रिव्हिजन केली का? यस करत चला. रिव्हिजन प्रोग्राम केले का? टेस्ट सिरीज केल्या का? ज्या काही नोट्स काढलेल्या आहेत त्या वाचल्यात का? ही सगळी साईट आहे. ही साईट जिच्यासाठी आपण वर्षभर काम करत असतो. अभ्यास, revision, revision programs, test series, notes हे सगळं केलंय सर. म्हणजे उद्याचा पेपरला जात असताना काही लोक आम जिंदगी आणि मेंटॉस जिंदगी मधले असेल. परीक्षेची तयारी झाली का? हो सर, परीक्षेची सगळी तयारी झाली. लिक्विड फ्लोचा पेन घेतलाय आहे. उद्यासाठी छान छान कपडे इस्त्री बिस्त्री करून तयार ठेवलेले आहेत. बुटं बिटं धुतलेले आहेत एकदम छान मध्ये. गाडीत पेट्रोल बिट्रोल भरलेला आहे. आता पेन्सिल खोडरबर सगळं ठेवलेलं आहे. हॉल तिकीटची झेरॉक्स मारलेली आहे. I D कार्डची जे काही लागते त्याचीही व्यवस्थित झेरॉक्स मारून ठेवलेली आहे. आणि आता परीक्षेची सगळी तयारी झालेली आहे, फक्त अभ्यास करायचा राहिला आहे. अशा कॅटेगरीत जे लोक असतील त्यांची जिंदगी मेंटॉस जिंदगी आहे. ही आम जिंदगीचे लोक आहेत. ही आम जिंदगीवाले लोक आहेत. मँगो पीपल जे मागच्या वर्षभर दोन वर्ष अभ्यास करताय, रिव्हिजन करताय, रिव्हिजन नोट्स करतायत, रिव्हिजन प्रोग्राम करतायत, टेस्ट सिरीज करतायत, नोट्स करतायत, पीवाय क्यू करतायत. पास होण्यासाठी जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं सगळं केलेली लोक आहात तुम्ही. तीही लोक आहेत जे परीक्षार्थी म्हणून डिझर्विंग आहेत. काय म्हणून डिझर्विंग आहेत? स्टडी साईडला you are brilliant, you are outstanding. वर्षभर सुट्टी नाही घेतली, वर्षभर कुणाचे लग्न, दहावे, मैती काय नाही केलं सर, दिवाळीला घरी नाही गेलो, सगळे आनंद बाजूला ठेवले, गर्लफ्रेंडचा बर्थडे बाजूला ठेवला, बॉयफ्रेंडचा बर्थडे बाजूला ठेवला, सगळं केलेली पोरं आहात तुम्ही. ही वाली ही बाजू तुमची डिझर्विंग आहे. You are deserving. तुमची अभ्यासाची बाजू स्ट्रॉंग आहे. मग दुसरी लोक आहेत, सर <coughs> लय अभ्यास करतोय अहो, पेपरमध्ये उतरत नाही अहो सर, पेपरला भीती वाटते सर, उद्या माझं कसं होईल सर. हीच बाजू महत्वाची आहे. आता अभ्यासाची साईड आहे ना, बंद करून टाका पुस्तक. आता काय पुस्तक बिस्तक काय बघत बसू नका. संध्याकाळी मस्त जाऊन चिकन थाळी खावा. या वेळेला एक रुपयात रिव्हिजन प्रोग्राम दिला होता, त्याच्यामुळे व्हेजवाल्यांना चिकन थाळी खाता येईल, व्हेज व्हेजवाल्यांना चिकन थाळी नाही. व्हेजवाल्यांनी व्हेज थाळी खा, नॉन व्हेजवाल्यांनी चिकन थाळी खा. ओके, तर रिलॅक्स व्हायचा वेळ आहे आजचा. आपली ही बाजू परफेक्ट आहे. उद्या जर आपल्याला <laughs> परफॉर्म करायचा असेल तर आपल्याला परीक्षा साईड, पेपर साईड साठी तयार व्हावं लागेल. You have to prepare mentally. तुम्हाला आता मेंटली प्रिपेअर व्हावं लागेल. मेंटली प्रिपेअर व्हायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, उद्या जाईपर्यंत एकच गोष्ट, ती दुसरी तिसरी काही नाही, ती एवढीच गोष्ट आहे. मन के जीते जीत है, मन के हारे हार. एकच गोष्ट आहे. इथून पुढं बारा तास, चौदा तास, जेवढे काय तास तुमच्याकडे राहिलेत, स्वतःला एकच गोष्ट सांगा, मन के जीते जीत है, मन के हारे हार. तुम्हाला आतून वाटतंय का मनापासून जिंकायचंय, तुम्ही जिंकणार आहे. तुम्हाला वाटतंय का नाही जिंकायचं, नाही जिंकू शकत, नाही झालं तर, मग पास नाही झालो तर, don't think of result. रिझल्टचा विचार करू नका. उद्या जिंकायचा विचार करा, तयारीचा विचार करा, परफॉर्मन्सचा विचार करा. जिंकू हरू बघू, तो रिझल्ट डिसाईड करेल काय व्हायचंय ते. आपल्याला जिंकायचं हे स्वतःला सांगत राहा. मला उद्याच्या पेपरमध्ये ठोकायचं आहे, शंभर टक्के मेन्सला जायचं आहे. हे इथून पुढचे बारा चौदा तास स्वतःला सांगत राहा. हे राहिलंय तरी पण जाणार आहे मी, ते राहिलंय तरी पण पास होणार आहे मी. जिंकायचंय का? येस. जेव्हा जेव्हा वाटेल ना प्रेशर येईल ना, त्यावेळेला स्वतःला सांगा, जिंकायचंय का उद्या? येस. लिहा येस. आलेले विचार बाजूला काढा, परत बसा. जिंकायचंय का? येस. जिंकायचं का? येस. सांगत राहा स्वतःला, जिंकायचंय, आपल्याला पास व्हायचं, जिंकायचंय, आपल्याला पास व्हायचं. हेच प्रोग्रॅमिंग तुम्हाला वाचू शकतं. तुमची मानसिकताच तुम्हाला पास करणार आहे. ही परीक्षा घाबरणाऱ्या लोकांची नाही, थांबणाऱ्या लोकांची नाही, भिणाऱ्या लोकांची नाही. हे परीक्षेचं प्रेशर जर मॅनेज करता येणार नसेल तर उद्या ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये गेल्यानंतर ते कसं मॅनेज करणार आहोत आपण? त्याच्यामुळं न घाबरता स्वतःला सांगत राहा की उद्याचा पेपर जिंकायचा. का नाही जिंकू शकत आणि का नाही जिंकू शकत? वर्षभर हे सगळं केलं यावं, हे एवढं सगळं केल्यावर आपण हे नाही करू शकत? करू शकतो. स्वतःला सांगा पेपर साईड. मग पेपर साईडवर कशावर काम करायचं? तर combine गट बची <coughs> आणि गट कची परीक्षा जर आपण पाहिली तर आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येते की इथं तुम्ही किती हुशार आहात हे अजिबात मॅटर करत नाही. इथं तुमचा पेपर वेळेत होतो का?
हे मॅटर होतं. आता माझे बरेचसे मित्रमंडळी असतील आता लेक्चरमध्ये असलेले की ज्यांना लई चांगलं गणित येत होतं पण वेळ कमी पड पडला. सर आणखी दोन मिनिटं मिळाले असते ना तर चौसष्ट मार्क पडत होते. आणखी पाच मिनिटं मिळाले असते ना सर तर छप्पन्न वरनं बासष्ट वर उडी मारत होतो. अभ्यास लई होता. बासष्ट पॉईंट पंचवीस वाल्याचा अभ्यास आहे आणि एकसष्ट पॉईंट पन्नास वाल्याचा अभ्यास नाहीये का? अभ्यास दोघांचा पण होता, लक्षात घ्या. साठ वाल्याचा पण अभ्यास होता आणि बासष्ट वाल्याचा पण अभ्यास होता. बासष्ट एकसष्ट पंच्याहत्तर वाल्याचा पण अभ्यास होता, बासष्ट पंच्याहत्तर वाल्याचा पण अभ्यास होता. मग बिघडलं काय? अभ्यास दोघांचाही होता, मग बिघडलं काय? तर ज्याला पेपरमध्ये गोष्टी टॅकल करता आल्या तो जिंकला आणि ज्याला नाही आल्या तो नाही जिंकला. तुम्ही सगळे हुशार आहात. पेपर मॅनेज करा उद्याचा. पेपर मॅनेज करत असताना by hook or by crook तुम्हाला कसेही गणिताला पंधरा मार्क क्रॉस करावे लागणार आहेत. कसेही तुम्हाला मार्क क्रॉस करावे लागणार आहेत. तुम्हाला मॅथ्स आणि पॉलिटी मिळून तीस मार्क आणायचे आपल्याला, लक्षात ठेवा. जर त्या तीस मार्कापर्यंत आपण पोहोचलो तर आपण पोहोचू शकतो, हे लक्षात ठेवा. कदाचित पॉलिटी अवघड आला तर त्याच्याऐवजी तिथं इकॉनॉमिक्स वडा, करंट सोपा आला तर कोणतेही दोन विषय मिळून आपल्याला ती बेरीज लागली पाहिजे. पॉलिटी not necessarily की सोपे येईलच, पण <coughs> आपल्याला टाइम मॅनेजमेंटचं जर गणित बसलं आपलं तर आपण अंतिम यादीत असतो. ग्रुप बी वाले ज्यांचे कट ऑफ गेले त्यांनी मला गंभीरपणे घ्या. सिली मिस्टेक जर टाळली असती तर आज आपण मेन्सची तयारी करत असतो. पेपर वेळेत सुटला असता तर आपण मेन्सची तयारी करत असतो. हे कारण अभ्यासाच्या साईडचं नाही, हे कारण पेपर सॉल्व्हिंगच्या साईडचं आहे. पेपर सॉल्व्हिंग मध्ये गट बच्या वेळेला काय चुकलं होतं तेवढंच फक्त इलिमिनेट केला की तू मेन्सला जाणार आहे, तुला अभ्यासाची गरज नाही. त्यामुळं त्या पेपरमध्ये तुझं काय चुकलं होतं, पेपर सोडवताना काय चुकलं होतं पेपर साईड, उद्या तेवढंच इलिमिनेट करायचंय, तुम्ही जाणार आहे. बाकी तुम्हाला मी काय फार सांगायची काय गरज नाहीये कसं करायचं. फक्त पेपरचं घड्याळ लक्षात ठेवा, वेळ पळतीये, गणित आपल्याला कव्हर व्हायला पाहिजे, याच्याकडे प्रायोरिटीनी तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपण अभ्यास करणारी लोक आहोत आणि मागचे दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष अभ्यास केलेल्या लोकांसाठी उद्याचा अटेम्प्ट हा कदाचित शेवटचा अटेम्प्ट असू शकतो. परत नोव्हेंबरचं प्लॅनिंग करायचं, परत त्याची मेन्स, परत त्याची प्री, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या नसतील तर उद्याचा दिवस हा आपल्या आयुष्यातला गोल्डन डे ठरला पाहिजे. उद्याचा दिवस आपल्या आयुष्यातला गोल्डन डे ठरवायचा असेल तर आपल्या आयुष्यात उद्याच्या दिवशी केवळ आणि केवळ आपल्याच करिअरचा विचार करावा लागेल. घरचं कसं होईल, आई वडिलांचं कसं होईल, ते नंतर व्हायचं ते होईल. उद्या तुझं जर चांगलं झालं ना, तू केलेला जर तू मेंटली रिलॅक्स राहून पेपर टॅकल केलं ना की सगळं चांगलं होणार आहे. पेपर व्यवस्थित टॅकल करायचा फक्त प्रयत्न कर. बाकी अभ्यास काय करायचा आणि कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा काय मला माहित नाही. एका तासात सगळ्या विषयांना वेळ देऊन गणिताचा टाइम मॅनेजमेंट करून आपल्याला पुढं जायचं, एवढं फक्त डोक्यात ठेवा. तुम्ही निघणार आहात.
बाकी फार काय बोलावं आणि फार तुम्हाला सल्ले द्यावे अशी अजिबात माझी इच्छा नाही. एकच गोष्ट, मन के जीते जीत है, मन के हारे हार. तुम्हाला जिंकायचं असेल, ठरलं असेल तुमचं मनातून, तर तुम्ही जिंकणार आहे. आणि जर तुम्हाला जिंकायचं नसेल आणि तुम्हाला कारण सांगायचे असेल तर तुम्ही कितीही तयारी केलेली असली अभ्यासाच्या बाजूनी तरी तुम्ही पास होणार नाही. उद्याची लढाई ही केवळ तुमची तुमच्या बरोबरची लढाई आहे. उद्याची लढाई तुमची तुमच्या माइंडसेट बरोबरची लढाई आहे. उद्याची लढाई एक तासामध्ये केलेला अभ्यास उतरवण्याची लढाई आहे आणि ती लढाई ते जिंकू शकतात ज्यांना जिंकायचं आहे. तर जिंकलं पाहिजे. भाग मिल्खा भाग नावाचा एक मूवी आला होता माग, भाग मिल्खा भाग. त्याचा एक शेवटचा एक सीन आहे, अत्यंत भावलेला सीन आहे मला. मी दरवेळेला एक सीन तुम्हाला दाखवतो, चित्रपट मी बरेच बघतो. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं तुम्हाला, बाहुबली चित्रपटातला एक सीन आपण पाहिला होता मागच्या वेळेला, जर आठवत असेल ग्रुप बीच्या पेपरच्या वेळेला. आजच्या दिवशी एक वेगळा सीन तुम्हाला दाखवतो आणि मग आजच्या लेक्चरचा आपण शेवट करू. <coughs> तेवीस सेकंदाचा सीन आहे, फक्त तेवीस सेकंदाचा. आवाज.
Go, son. Do it. Oh. Milkha Singh, ये आपकी जिंदगी की आखिरी रेस साबित हो सकती है. दौड़ूंगा भी वैसे ही.
मला वाटतं याच्या पुढं आणखी काय बोलायची आवश्यकता असेल असं वाटत नाही. ये तुम्हारी जिंदगी की आखरी रेस साबित हो सकती है. तुम्ही काय म्हणायचं, सर दौडूंगा वैसे ही. उद्याचा एक तास आपल्या आयुष्यातला करिअर मधला सर्वोत्तम एक तास असला पाहिजे. गट ब ला काय चुकलं, माझा रिझल्ट राहिला, मला हे राहिलं, मला ते सोडून द्या आता बास. उद्याची प्री आपली, उद्याचा दिवस आपला. उद्या काही केलं तरी आपल्याला जायचंय. ये अपनी जिंदगी की आखरी रेस साबित हो सकती है. पेपर सोडवणार सर तसाच. हा उद्या आपल्या आयुष्यातला शेवटचा पेपर असू शकतो, म्हणून सर पेपरच तसा सोडवणार की शेवट जरी झाला ना तरी त्याचा रिग्रेट राहणार नाही माझ्या आयुष्यात, असा उद्याचा पेपर सोडवतो. मग बघू सर कट ऑफ मध्ये कसा बसत नाही मी, हे स्वतःच्या मनाला सांगा.
मन के जीते जीत है, मन के हारे हार. परवा दिवशी परत भेटू, बोलत राहू, भेटत राहू. तुम्हाला सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.